नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, कसे आहात तुम्ही आणि कशी दिसत आहे मी? मी Sayali Dalvi Kadam तुम्हा सर्वांचे माझ्या एका नवीन आणि पहिल्या ब्लॉगमध्ये स्वागत करते. सो मी आज माझ्या व्हिडिओला व्हॉइस ओव्हर देत आहे आणि ज्यावेळेस मला कम्फर्टेबल वाटेल त्यावेळेस मी नक्कीच बोलण्याचा प्रयत्न करेल camera face to face. So आज रविवार आहे आणि महेशला सुट्टी आहे म्हणून आम्ही आज खंडोबाला चाललो आहोत. हे खंडोबाचं मंदिर शहरापासून मला वाटतं दोन चार किलोमीटर अंतरावर आहे. तुम्ही आत्ताच रावण बघितला आहात, जो की दसऱ्याच्या वेळेस दहन केलं जातं. आणि मला वाटतं ह्या कसल्या तरी क्वार्टर आहेत ज्या की मला माहिती नाहीत पण आहेत असो. सो आम्ही आलो आहोत मंदिराला आणि नुकतीच आत्ता चंपाषष्ठी झाली आहे म्हणून थोडीफार इथे गर्दी आहे. सहसा गर्दी नसते इथे, I think, मला काही माहिती नाही, पण तरी पण गर्दी वाटत आहे. आणि खूप असं हे जुनं मंदिर आहे, तुम्ही बघू शकता. <laughs> आणि एकदम प्रसन्न वाटलं, दर्शन पण व्यवस्थित आणि शांतपणे झालं आहे. ओवीचं मध्येच नुसती लुडबुड काही ना काही चालली आहे आणि छान वाटलं. खंडोबा मंदिराची खूप जुनी नोंद इथे पाहायला मिळते. इथे मी एका बोर्डावर लिहिलं आहे ते तुम्हाला मी सांगते. काहींच्या मते हे बीड श जहागीरदार सुलतानजी निंबाळकर यांनी बांधले आहे, तर काहींच्या समजुतीनुसार हे मंदिर महादजी शिंदे यांनी बांधले आहे आणि हे मंदिर त्याची रचना व शिल्पकौशल्य यासाठी प्रसिद्ध आहे. मंदिराचे बांधकाम मराठा शैलीतील असून त्यासमोर दोन सत्तर फूट उंच सुडौल अशा दीपमाळा आहेत, ज्या की आपण स्टार्टिंगलाच पाहिल्या आहेत. तुम्ही बघू शकता ह्या दीपमाळ्यावर मानवी व प्राण्यांच्या आकृत्या बनवलेल्या आलेल्या आहेत. तसेच ह्या दीपमाळा सहा मजली आहेत आणि मंदिराला चारही बाजूनी वरांडा आहे आणि त्याचे छत बत्तीस स्तंभावर आधारलेले आहे. तसेच गर्भगृहावरील शिखर अतिशय सुंदर आहे, तुम्ही बघू शकता, तुम्हाला दिसतही असेल. आणि त्या शिखरावर प्राणी व देवदेवताचे अंकन आहे. तसेच एकोणीसशे साठमध्ये हे मंदिर स्मारक म्हणून सुद्धा घोषित करण्यात आलेले आहे. खूप छान असे जुने आणि पुरातन मंदिर आहे आणि छान वाटलं. असं शहरापासून लांब निवांत शांत सुंदर वाटलं. त्यानंतर इथं त्यांनी व्यायामाचं केलेलं आहे असं खेळणे, जे की ओवी सगळे खेळून घेतले आणि छान वाटलं. ओवी पण मज्जा केली, एन्जॉय केला आणि ओवीला असं भरपूर आवडतं खेळायला. आणि हां हां तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर तेही करा. आणि मला कमेंट मात्र नक्की करा की तुम्हाला काही वाटलं असो आणि काही चूक झाली असेल तर तेही सांगा, जेणेकरून मी पुढच्या व्हिडिओमध्ये काहीतरी बदल करेल आणि माझ्यात थोडीशी सुधारणा घडवून आणेल. आणि त्यानंतर आम्ही असे एक दोन फोटो काढले. फोटो काढल्यानंतर आम्ही खंडेश्वरीला गेलो, कारण खंडोबा म्हणल्यावर खंडेश्वरी आलीच पाहिजे. आणि खंडेश्वरीला आल्यानंतर पहा, तुम्ही बघू शकता गर्दी नाही आहे. आता यात्रेला इतकी गर्दी असते की दर्शन पण व्यवस्थित होत नाही, पण आज मात्र निवांत छान सुंदर असं दर्शन झालं आहे आणि छान वाटलं दर्शन घेऊनसुद्धा. आणि असं केव्हा तरी कधीतरी कुठेतरी बाहेर गेलं तर छान वाटतो.
दर्शन पण व्यवस्थित झालं. त्यानंतर ओवीला ज्यूस प्यायचा होता, पण ज्यूससाठी हे वातावरण नक्की छान नाही आहे, योग्य नाही आहे, म्हणून आम्ही रस पिलो. आणि पुन्हा भेटू अशाच एका छान व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, see you. Video आवडल्यास नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करा.